आज खऱ्या अर्थाने सर्व कार्यकर्त्यांचा हा एक मेहनतीचा फळ मिळाले आहे. भुसावळ तालुक्याचे लोकप्रिय व विकास पुरुष, त्यांच्या विकासातून पूर्ण भुसावळ तालुका असा जगमग झालेला आहे. आज त्यांना 48,000 लीड मिळून त्यांचा विजयी दणदणीत झालेला आहे. तो तरी आम्ही सर्व मतदार राजांचे आणि नागरिकांचे आणि सर्व माता भगिनींचे मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद करतो की त्यांनी एकतर्फे संजू भाऊला मतदान करून आज पुन्हा दाखवून दिलं आहे की विजयाचा चौकार हा संजू भाऊनेच मारलेला आहे. आणि आता अब तो ये झाकी है, नगरपालिका बाकी है.
आमदार साहेबांवर सर्वांनी जो विश्वास दाखवला आणि इतक्या चांगल्या मतांनी भाऊंना निवडून दिलं, त्याबद्दल भुसावळ तालुक्यांचे आम्ही सर्व आभारी आहे. आणि आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी साथ घेऊन जे भाऊंना चांगल्या हिच्यावर विजयी करून दिला, त्याबद्दल सर्व जनतेचे आम्ही आभारी आहोत.
महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल इथं आज जाहीर झालेला आहे. आज आपण इथं दिसतोय की सर्व जनतेने भारतीय जनता पार्टी तसेच महायुतीला इथं कौल दिलेला आहे. विशेष करून आमच्या जिल्ह्याचे नेते नामदार गिरीश भाऊ महाजन व या राज्याचे नेते एकनाथ साहेब शिंदे साहेब, त्याचप्रमाणे देवेंद्रभाई फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये एकतर्फी असा विजय महायुतीचा झालेला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये आमचे नेते गिरीश भाऊ महाजन, त्याचप्रमाणे खासदार रक्षाताई खडसे यांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये महायुतीच्या जागा आलेल्या आहे. विरोधकांचा एकदम धुवा साफ झालेला आहे. आणि इथं आता पुढील नगरपालिका आणि पुढील जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, त्या सुद्धा आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. इथं विकास पुरुष आमदार साहेब यांनी त्यांनी केलेल्या विकास कामांच्या माध्यमातून तसेच कार्यकर्त्यांनी केलेली अतोनात मेहनत याचं फळ आज इथं दिसत आहे की एकतर्फी विजय त्यांचा इथं झालेला आहे.
आजच्या विजयाच्या मी सर्वप्रथम या महाराष्ट्रीय जनतेला शुभेच्छा देतो आणि मतदारांचे आभार मानतो. महायुतीचा हा जो ऐतिहासिक विजय झालेला आहे, या विजयाचे शिल्पकार मतदार, कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं अभिनंदन करतो. या महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.5 वर्षापासून जी महायुतीची सत्ता स्थापन झाली होती, त्यात जो महाराष्ट्राचा चौफेर विकास झाला, त्या विकासाचा परिपाक म्हणून आज महायुतीच्या जळगाव जिल्ह्यातील सर्वच्या सर्व जागा निवडून येऊन मतदारांनी त्याची पावती दिलेली आहे. असाच मतदारांचा आशीर्वाद राहील याची आम्हाला खात्री आहे. आमचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील असा सर्व नेत्यांसह सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना विश्वास होता आणि तो विश्वास सार्थ झालेला आहे. सर्वांचे पुनश्च अभिनंदन आणि सर्व मतदार राजाचे आभार व्यक्त करतो.
माझ्या साहेबांचा विजय झाला आहे. आमच्या सर्व लाडक्या बहिणीला मी सर्वांचे आभार मानते आणि रक्षाताई आणि असो का सुमिताताई असत, आम्ही सर्व महिलांनी एक नंबरवर आमचा पक्ष जो आलेला आहे. आम्ही जर मत मागले तर आमच्या विकासाच्या कामावर मागले. नगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही 28 कोटीचे कामं केलेले आहे. आता पुढची निवडणूक येईल तर आम्ही विकास कामावरच मतदान मागणार आहे आणि सर्व निवडून आलेले त्यांना मी शुभेच्छा देते.